Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे ट्वेंटी एथ, आज वोटिंग डे आहे. ॲक्च्युली आम्ही जायला पाहिजे होतं आणि आम्ही ट्राय पण केलं होतं, परंतु आम्ही नाही जाऊ शकत आहे आणि आम्ही हे चुकीचं करताय करतोय. I understand, vote करणं खूप गरजेचं आहे, परंतु आहे काही पर्सनल रिझन ज्यामुळे आम्ही नाही जाऊ शकलो. पण I hope की तुम्ही सगळेही तुमचं अ, मतदान करालच असं. तर जस्ट मी माझा योगा फिनिश केला आहे आणि आज प्रशांतजी बोलले तर आहे की ते थांबतील घरी. बघू आता काय करता काय नाही. आणि हो, सर्दीसाठी काही मैत्रिणींनी मला औषधं देखील सुचवले, तर thank you so much. पण अ, सध्या तर आधी मी फेब्रेक्स प्लस घेतला, त्याच्यानंतर अ, प्रशांतजींनी एक सिरप आणि त्या टॅबलेट घेतल्या बघा त्या दिवशी लग्नावरून येता येता. परंतु अद्यापही माझी सर्दी काही गेलेली नाही. खूप त्रास होतो मला, रात्री झोप पण येत नाही. अ, दूध हळद मी रात्री पेली नाही, कारण एक दोन ताई बोलल्या की नको पिऊ, पण प्रशांतजींनी मला जबरदस्ती दूध हळद करून दिलं रात्री, कारण की मला झोपच येत नव्हती. तर चला आता प्रशांतजी पण सकाळी योगा करून गेले, आता माझा योगा झालाय, आता निघते मी घरी जायला. इतकी छोटी छोटी डिटेलिंग आहे ना, आत्तासुद्धा हे बघा ह्या लेडीज आहे ना, त्या अशा झाडांमध्ये जे वाळलेले पानं असतात ना एक एक, ते पानं काढत असतात. खूप सगळ्या त्या बघा तिकडं झाडत आहे. म्हणजे कधी कधी असं वाटायला लागतं की आपण एवढ्या सुंदर सोसायटीत राहतो, याचं बेनिफिट खरंच आपण घेतलं पाहिजे. बेनिफिट इन the sense की ह्या ग्रीनरीबरोबर टाईम स्पेंड केला पाहिजे, हे सगळं एन्जॉय केलं पाहिजे. आत्तापर्यंत लाईफमध्ये मी खूप छान छान सोसायट्यांमध्ये राहिली, पण ही one of the best society आहे जिच्यामध्ये मी आत्ता राहते. तर हे बघा इतकं म्हणजे हे वाळलेलं, तर झाडांचे पानं वाळलेले पडणारच ना, पण ते झाडण्यासाठी इतके लोक, फ्लावर्स वगैरे खूप छान मेंटेन आहे ही सोसायटी, मेंटेन केली जाते खूप छान. हे बघा ह्या बायका वाळलेले पानं काढताय, तिकडं ते भाऊ झाडांची कटिंग करताय. नो ओनरही तेवढंच मेंटेनन्स चार्जेस इयरली पे करत असतील, जे कारण की एवढं मेंटेन करणं सोपं नाही आहे असं नाही का. तर चला आता मी जाते घरी. इथे गॅसवरती दोन्ही बाजूला दूध तापत. घरामध्ये काय माणूस थ्री पीस घालून बसेल का प्रशांतजी? बन्यांवर नको घेत जाऊ तर मग टी शर्ट घालून बसत जा. इथे आपल्या पवार सरांनी तुम्ही बघा जरा मस्तपैकी मलाईमध्ये आता ते दूध टाकणार आहे आणि मलाई मार्के दूध पिणार आहे ना प्रशांतजी. दोघं दुधाजवळ आणि दूध होतो चाललंय. हे भगवान. आता मी इथे एका भाजीची तयारी करते. ती भाजी मी कधीच केली नाही आणि खूप अशी काही आगळी वेगळी भाजी नाही आहे. तुम्ही बघाल तर तुम्ही म्हणाल काय आपल्या रोजच्याच भाज्यांमधली भाजी आहे. हा, तिची बहीण बीन म्हणा दुसरी एक भाजी ती मी केली आहे, पण ही नाही कधी केली. तर प्रशांतजी बोलले की खुरसानीची चटणी टाकून ती भाजी बनव, आणि हो ती खुरसानीची चटणी टाकून खूप छान लागते ही भाजी.
प्रशांतजींच्या काकू आहेत सगळ्या छोट्या संगीता आत्या आमच्या, त्या खूप छान बनवता. मला नेहमी त्यांच्या हातच्या भाजीची आठवण होते, कारण प्रतीक एकदम छोटा बाळ होता तेव्हा आम्ही त्यांच्यामध्ये राहायला होतो डायरेक्ट, कारण आमच्या घराचं समोर काम चालू होतं. हे बघा, ही आहे वाल पापडी. तर मी म्हटलं ना तिची बहीण बीन म्हणजे मी वालाच्या शेंगा बऱ्याचदा केल्या आहे, पण ही प्रशांतजींनी वाल पापडी आणली होती, जी की मी कधी केली नव्हती, पण ते मला बोलले की खुरचाणीची चटणी टाकून कर. तर मी इथे खुरचाणीची चटणी टाकून करते. पण काकूंची पद्धत खूप वेगळी होती, त्या जस्ट उकडून घ्यायच्या, अशा कुकर बिकरना लावता लावत. मी तरी एक शिट्टी करून घेतली कुकरला लावून मीठ टाकून, आणि मी अशा पद्धतीने केली ती. आणि काकडीवरती मीठ आणि लाल तिखट आणि एक बाऊल दही असं मी प्रशांतजींना जेवण दिलं. Hello everyone, good morning. मी योगाला जाण्याची तयारी केली. बाय the way Prashantji, तुम्ही सहाला योगाला जाता, तुम्ही योगा क्लासला जाण्याआधी आंघोळ केली?
हां.
हेअर कलर
पाच वाजता हेअर कलर, साडेपाचला आंघोळ.
बापरे, पण तुम्ही तो योगा क्लासवरूनही येऊन हे करू शकत होते ना.
मला उशीर होऊन जातो ना नंतर, मग गडबड होते माझी.
पुढे पुढे काळे केले, मागे तसं हे सगळं इथे तसंच आहे.
तसंच असतं माझं.
बापरे, काय कमाल आहे.
तू करायला नाही ना मागे हात लावायला.
हा, मग तुम्ही आठ नंतर पण करू शकत होते ना. आम्ही आठ वीस ला घर सोडतोय तर तेव्हा करू शकत होते.
मला साडेआठ, पण आता निघायचं साडेआठला निघणार आहे मी.
बरं, आता काही खाऊन नाही जाणार आहे का मग? हॅलो, हाय, गुड मॉर्निंग करा चला सर्वांना. हात नका जोडू. Hello, hi, good morning.
Hello, good morning.
माझं वाक्य संपू द्या ना, मग एडिटिंगला प्रॉब्लेम येतो ना.
Hello, good morning everybody.
प्रशांतजींना व्हिडिओमध्ये घेणं म्हणजे त्यांना आता गुड मॉर्निंग वगैरे म्हटल्यानंतर पुढे काय बोलायचा हा प्रश्न येतो. तर चला, माझा योगाचा क्लासची वेळ झालेली आहे. मेन म्हणजे त्यांचा सहाला क्लास असतो ना, सहा ते सात, आणि ते घर नऊला वगैरे सोडतात, तर सात ते नऊ या पिरियडमध्ये करू शकत होते. पण बघा त्यांनी सहाच्या आधी हेअर कलर.
साडेसातला आलो मी आज, सात दहापर्यंत चाललं क्लास.
हो का?
साडेसातला मी घरात आलो.
लेट सुरू झालं होतं का?
मला नंतर काय होतं, गडबड धावपळ होते माझी. त्यापेक्षा आधी केलेलं मला बरं वाटतं ना. तुला काय त्रास आहे? मी
नाही, मला काही त्रास नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड. लगे रहो मुन्ना भाई. चला मी येते आता. आणि जस्ट माझा योगा क्लास फिनिश झाला. योगा क्लासला जाता जाता मी कमेंट रीड करत करत गेली, तर एक ताई असं म्हटलं की इंग्लिशमध्ये त्यांनी कमेंट केला आहे की माझ्या मुलीने माझी ब्युटी नाही घेतली बुवा, ती तिच्या पप्पांवर आहे. तुम्हाला मी ब्युटिफुल वाटते, thank you so much. पण हे बघा, आपले मुलं आपल्याला सगळ्यात सुंदर वाटतं. आपल्याला असं वाटतं की आपले मुलं खूप छान आहे. आणि रियालिटी तुम्हाला मी करीनापेक्षा सुंदर वाटले, पण रियालिटी जर बघायला जाल ना, करीनाचे फीचर खूप छान आहे. लाईक तिचं नोज, आईज मला तर खूप आवडतं. म्हणजे मला तर असंच, आणि करीनाला तर असं वाटतं, मुलांना असं वाटतं की आपली आई म्हणजे खूप भारी. तसंच सेम करीनालाही असं वाटतं की मम्मी म्हणजे खूप सुंदर. तर ती मला खूप सुंदर समजते करीना स्वतः. पण मी करीनालाही नेहमी असंच सांगते की तू माझ्यापेक्षा तुझे फीचर खूप छान आहे. आणि तुम्ही बघाल ना, तिचे फीचर खरोखर खूप छान आहे. आणि आमच्याकडे असं म्हटलं जातं की मुली मुलगी, एका ताईंनी कमेंट पण केला आहे की बुवा मुलगी पितृ पितृमुखी असणं खूप शुभ मानलं जातं. मुलगा हा आईवर असावा आणि मुलगी ही वडिलांवर असावी. तुम्हाला मी ब्युटिफुल वाटले त्याबद्दल खूप खूप thank you. पण माझी मुलगी तेवढीच ब्युटिफुल आहे असं मी म्हणेल. आणि खूप सगळ्या ताईंनी मला खोकल्यासाठी औषधं, चूर्ण वगैरे सजेस्ट केले, त्याबद्दल त्यांचेही thank you. आणि एक कमेंट तर असं आहे की मी अजून लग्न का नाही केलं, तर मी सरप्राईज झाले की माझं लग्न झालं आहे. माझ्या लग्नाला सव्वीस वर्ष होऊन गेले, सत्तावीसावं वर्ष चालू आहे. तर मे बी तुमच्याकडून काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असेल. आणि जे पण आम्हाला छान छान कमेंट करता, आम्ही रिप्लाय जरी देत नाही पण तुमच्या सगळ्यांचे कमेंट मी वाचते. तर खूप छान वाटतं मला, तुम्ही खूप छान छान कमेंट करता. तर चला आता मी घरी जाण्यासाठी निघते. बाकी सगळेच कामं माझे पेंडिंग आहे, घरी झाल्या गेल्यानंतर करेल पुढचे सगळे कामं. हेअर वॉश करायचं आहे मला, तर मी आज अनियन ज्यूस माझ्या हेअरला अप्लाय करणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अलोवेरा जेल मिक्स करेल आणि मग अप्लाय करेल. तर चला आता मी अनियन ज्यूस बनवून घेते.
विंटर सीझनमध्ये आपल्या केसांची आणि त्याचबरोबर त्वचेची, तसं म्हणायला गेलं तर ओव्हरऑलची खूप काळजी घ्यायची असते. तर केसांना आठवड्यातनं एकदा तरी असं काहीतरी लावत राहिलं पाहिजे. आता जसं की मी एक कांदा घेतला आहे, याचा मी ज्यूस काढणार आहे. तुम्ही मेथी सीडसुद्धा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी ते ग्राइंड करून घ्यायचं, मेथी सीड लावू शकता. त्यानंतर बनाना, दही आणि मध ते केसांना लावू शकता. त्यानंतर मेहंदी, ज्यांचे व्हाईट हेअर प्रॉब्लेम असतात ते मेहंदी लावतात. आणि हो, एका त्यांनी मला विचारलं होतं की तू काय करणार आहे, तर व्हाईट हेअरचा विषय होता तो. तर मी कलरच करत असते थोडासा, जेवढे केस व्हाईट आहे त्यांना कलर लावत असते. तर मी कांद्याच्या ज्यूसमध्ये इथे अलोवेरा छान असं मिक्स करून घेतलं. याच्याने काय होतं, कांद्याचा जो ज्यूस आहे ना, कांद्याचा रस, त्याच्याने आपलं हेअरफॉल कंट्रोलमध्ये येतं. नाहीच्या बरोबर आपले केस गळ गळतात, म्हणजे केस गळणं बंद होतं. आणि अलोवेरा जेल जे आहे ते आपल्या केसांना स्मूद आणि शायनी बनवणार आहे. जर तुमचे केस खूप डल झाले असतील, रफ झाले असतील, तर तुम्ही नक्की अलोवेरा जेलचा वापर करा.
अनियन ज्यूस आणि अलोवेरा जेल अप्लाय केला, त्याच्यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल पण टाकलं. आता ते अर्धा पाऊण तास तरी केसांना ठेवणं गरजेचं आहे. आणि गुड न्यूज अशी मिळाली की हाऊस हेल्पर येणार नाही आहे. तर चला आता दहा वाजून दहा मिनटं झाले. ॲक्च्युली सासूबाईंचा कॉल चालू होता, मी योगा क्लासमध्येच त्यांचा कॉल आला होता. मग मी घरी आल्याबरोबर त्यांना कॉल केला, तर बराच वेळ त्यांच्याशी बोलणं चालू होतं. तर चला आता घराचे झाडू पोछा करून घेते आणि मग आंघोळ करते.
आणि हो, मी असं ऐकून आहे, म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे, ऐकून नाही, अनुभव घेतलेला आहे मी या गोष्टीचा. काही काही ठिकाणी असं म्हणतात बघा किंवा घरकामं केल्याने वजन कमी होतं, परंतु मी तुम्हाला सांगेल माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव हाच आहे की घरकाम करून काही वजन कमी होत नाही. लास्ट टाईम जेव्हा मी हैदराबादला राहायला आली होती दोन हजार सहामध्ये, तर माझ्या बहिणी वगैरे, तेव्हा मी बऱ्यापैकी जाड होती. तर माझ्या बहिणी म्हणायच्या, बाई तुझ्याकडे सगळ्या कामांना बाई आहे, त्याच्यामुळे मग तुझं वजन कमी होत नाही, त्याच्यामुळे तू एवढी जाड झाली आहे. आणि आल्या आल्या लँग्वेजचा खूप प्रॉब्लेम होता, भाषेचा. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आपणच स्वतः सगळे कामं करत जाऊ, कारण की त्यावेळेस प्रतीक आणि करीना छोटे छोटे होते, ते सकाळी शाळेत जायचे. आणि मी जवळजवळ सहा महिने काम केलं होतं घरातलं सगळं, धुनी भांडी, कपडे, झाडू पोछा सगळं, कारण तेव्हा काय मशीन नव्हतं. परंतु सहा महिने काम केल्यानंतरही माझं बिलकुल वजन कमी झालं नाही आणि मग मी शेवटी मेड लावून घेतली. आता आपण स्वतः जेव्हा करतो ना, हा फरक असतो. बाल्कनी झाडायला गेल्यानंतर मी बघितलं की बाल्कनीमध्ये ना वरती असं बारीक बारीक खूप असं जाळं आलेलं आहे, किडे आहेत, धूळ आहे, कारण की तिकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. मग मी पहिले ते जाळं वगैरे झटकून घेतलं, बाल्कनी स्वच्छ वरून झाडून घेतली आणि नंतर झाडून पुसून घेतली. तर असंच म्हटलं जातं आपल्याकडे की त्या बायका काय मोरीवरचं दोरीवर करून जातात, परंतु आपण असं नाही म्हटलं पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याच जणी त्या बायकांवर डिपेंड असतो, त्या बिचाऱ्यांना अनेक घरी कामं करायची असतात. त्या जर खूप हळूहळू निवांत करत बसल्या तर मग काही खरं नाही होणार. एका एका दिवशी दहा दहा पंधरा पंधरा घरांमध्ये ते कामं करता, म्हणून त्या फटाफट कामं करून घरी जाता.
परंतु जरांगे फॅक्टर सुद्धा यावेळी विधानसभा निवडणुकांमध्ये काही प्रमाणात चालेल असं चित्र मराठवाड्याच्या वेगवेगळ्या भागात.
आणि आज प्रशांतजी दुपारी घरी आले होते. मी त्यांना ते तडका देऊन ताक करून दिलं आणि त्याचबरोबर काकडी दिली, कारण त्यांनी आधी काही सांगितलं नव्हतं तर मी कुठली भाजी वगैरे बनवली नाही आहे. आणि मग नंतर ते मला त्यांच्या साईडच्या गोष्टी सांगत बसले की कामाचा खूप लोड आहे, खूप ताण येतो असं. मी त्यांना तेच सांगत होते की तुम्ही एवढं टेन्शन नका घेत जाऊ, तुमची हेल्थ मेन आहे, हेल्थ चांगली राहिली तर सगळ्या गोष्टी होतील, काम आत्ता नाही तर उद्या होईल. त्यांना खूप स्ट्रेस घ्यायची सवय आणि कन्स्ट्रक्शन हे फील्ड असं आहे ना, किती काही म्हटलं तरी स्ट्रेस येतोच. ज्या आपण मैत्रिणींचे हजबंड किंवा घरातले फॅमिली मेंबर कोणी या फील्डमध्ये असतील त्या चांगल्याप्रमाणे माझं म्हणणं समजू शकतील. तर इथे मी त्यांना समजून सांगत होते जीवनाबद्दलचे काही धडे, जसे की मी लई चालले मोठी समजदार वाया, अशी त्यांना नेहमी समजून सांगते.
काकडी आणि बटर मिल्क पिलं आणि कंटिन्यू त्या टी व्हीकडे बघताय महाराष्ट्राचं राजकारण आणि माझ्याशी त्याच विषयावर बोलताय.
काय ग म्हटलं, विचारलं वाटतं मला ना, बरं वाटलं का? हां विचारलं विचार बरं वाटलं का विचार.
जसं की माझं स्वतःचंही वजन म्हणजे नियमाप्रमाणे जर बघायला गेलं ना, according to my height, my height is five three, तर माझं वजन फिफ्टी फाईव्हपर्यंत पाहिजे, जे की आहे सत्तर. म्हणजे विचार करा, पंधरा किलो वजन माझं जास्त आहे. तर अनेक मैत्रिणींना, इवन मित्रांना, मुलींना, मुलांना हा प्रॉब्लेम असतो. परंतु आपण आहे ना एक सिम्पल गोष्ट विसरून जातो की आपण जे पण मील घेतो ना दिवसभरामध्ये, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, तर त्या मीलमध्ये प्रपोर्शनमध्ये सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. म्हणजे कार्ब्स, फायबर, फॅट आणि प्रोटीन. बाकी तर सगळ्या गोष्टी असताच बरं का. कार्ब्स असतात पोळी भातमध्ये, फायबर असतात भाज्यांमध्ये वगैरे, कांदा, टमॅटो, आपण ऑइल घीचा वापर करतो म्हणजे फॅट देखील असतात. आणि एकच गोष्ट आपण विसरून जातो ती म्हणजे काय, प्रोटीन, जी की आपलं वजन कमी करायला किंवा आपलं वजन मापात ठेवायला खूप जास्त हेल्प करतं ते प्रोटीन. म्हणून आपण आपल्या सगळ्या मीलमध्ये प्रोटीन हे खाल्लंच पाहिजे. तर प्रोटीनचा उत्तम एक सोर्स आहे हिरवे मूग. तर मी इथे मस्तपैकी हिरव्या मुगाची माझ्यासाठी हुसळ बनवली होती. दोन तीन तास मूग भिजवले आणि अशी हुसळ मी करून घेतली मला.
आणि मी मुगाची हुसळ जी बनवली तीच खाल्ली लंचला. कारण की आता हे बघा, यूट्यूबवर बघायला गेलो ना आपण, हजारो करोडो व्हिडिओ मिळतील आपल्याला वेट लॉसशी रिलेटेड. सगळे काही सर्टिफाईड डॉक्टर्स नाही आहे. इवन मी सुद्धा वेट लॉसवर बरेच व्हिडिओ बनवले, पण मी माझा एक्सपिरियन्स शेअर केला आहे. जो पण माझा एक्सपिरियन्स आहे, मला एवढं तर माहितीच आहे की आपण जर योग्य आहार घेतला, योग्य डाएट ठेवला तर नक्कीच आपलं वजन कमी व्हायला मदत होते. आणि असं म्हटलं जातं की एक ठराविक एजनंतर तुमचं वेट लॉस होत नाही. आता तसं बघायला गेलं तर माझं वजन बऱ्याच महिन्यांपासून, म्हणजे त्या सोसायटीमध्ये असताना मी वेट लॉस करायला लागली होती बघा, वेट लॉस करायला लागली होती. फोन येतोय बहिणीचा, आता तुमच्याशी एकदा बोलून घेते. पण हो, गेले कित्येक, म्हणजे मी असं काही डाएट वगैरे नाही करत आहे, पण गेले कित्येक महिन्यांपासून माझं वजन सत्तर किलो आहे. तर साठ तरी असायला हवं किंवा ॲटलिस्ट पासष्ट तरी असायला हवं, असा प्रयत्न करू म्हटलं. आणि माझा तो प्रॉब्लेम आहे, मी जेव्हा कुठली एक्सरसाइज करते तेव्हाच डाएट फॉलो करते. तर योगा तर चालूच केला आहे, तर म्हटलं थोडासा डाएटही करू, म्हणून मग छान अशी मुगाची ती हुसळ बनवून नुसती खाल्ली चमच्याने, छान झाली होती. आणि हो अस्मिता ताई, तुम्ही बोलल्या मरून टिकली लाव ब्लॅक बॉर्डरची, आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल, लग लग्नानंतर जेव्हा मी दहा वर्ष नुसती साड्याच घालत होते ना, तेव्हा बराच पिरियड, बराच
मोठा पिरियड मी फक्त मरून टिकली लावायची, ब्लॅक बॉर्डर असलेली मी ती शोधायची, कारण मी दुसरी कुठलीच टिकली लावत नव्हते आणि बऱ्यापैकी मोठी लावायची ब्लॅक बॉर्डरची. मला खूप छान दिसायची आणि मला आवडायची देखील. तर thank you so much. हां, बऱ्याच मैत्रिणी सांगता टिकली छान दिसते आणि टिकली छानच दिसते. मी पण मान्य करते ते टिकली छान दिसते असं, पण वेस्टर्न कपड्यांवर टिकली लावणं थोडंसं मॅच नाही होत असं मला म्हणायचं आहे. तरी पण तुम्ही सगळे बऱ्याचदा कमेंट करता म्हणून माझ्याकडे एक डब्बी आहे जिच्यामध्ये एकदम छोट्या छोट्या टिकल्या आहेत, तर मी टिकली लावून घेते अशी की तुम्हाला सगळ्यांना मला टिकली लावलेलं बघायला आवडतं म्हणून. आता आईचाही फोन येऊन गेला आणि बहिणीचाही फोन येऊन गेला, त्या दोघींशी एकदा बोलून घेते, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ मी इथे आता ठेवून घेतलेला आहे. बाजूला दिवाळी चालू आहे, रांगोळीचं स्वस्तिक देखील काढलेलं आहे.
तर आज गुरुपुष्यामृत योग आहे, तर म्हणून मी स्वामी चरित्राचं पारायण करूया म्हटलं. तर या वर्षीचा शेवटचं हे गुरुपुष्यामृत आहे. तर आहे त्या लुकमध्ये मी आता पारायण करणार आहे. मी आधी सांगितलेली ही गोष्ट की आपली संस्कृतीचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे आणि ती आपली आपण जपलीच पाहिजे. पण त्याचबरोबर मी ह्या पण गोष्टी मानते. आता हे तर मी रेग्युलर पारायण करते, कुठला संकल्प किंवा कुठला सण किंवा काही नाही आहे. तर कपडे कसे आहे अंगात त्याच्यापेक्षा मन आपलं किती पवित्र आहे, शुद्ध आहे हे महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आपले विचार किती चांगले आहे, आपण दुसऱ्यांबद्दल किती चांगले विचार करतो, आपण खरंच दुस दुसऱ्यांच्या सुखात सुखी होतो का, दुसऱ्यांच्या दुःखात आपण दुःखी होतो का, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ना की आपण काय कपडे घातले किंवा केस कसे किंवा इतर मग बऱ्याच गोष्टी, त्या तर महत्त्वाच्या आहे, मी म्हणत नाही की त्या महत्त्वाच्या नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे. तर मला असंच वाटतं की मी नेहमी खरोखर मी दुसऱ्यांच्या दुःखात दुःखी होते, सुखात सुखी होते आणि माझे विचार चांगले ठेवायचा प्रयत्न करते आणि परमेश्वराकडे नेहमी चांगलीच बुद्धी मागत असते. तर चला आता चार सव्वा चार झाले, पारायण करून घेते एकदा. मी जे नेहा तिवारीबद्दल बोलली होती व्हिडिओमध्ये, तर ऑलमोस्ट ज्यांनी पण ज्या पण मैत्रिणींनी कमेंट केले त्यांना सगळ्यांना ते मॅटर माहीत होतं. एक दोघींचं म्हणणं असं की ताई तुम्ही त्या विषयावर व्हिडिओ नका बनवू. मी काय परत त्या विषयावर व्हिडिओ नाही बनवणार आहे. ॲक्च्युली मला म्हणायचं असं होतं की बुवा असं काही घडतं ना तर स्त्रीलाच दोष दिले जातात, जबकी दोष दोघांचाही असतो. एका ताईंचं म्हणणं असं की ती खूप चांगली आहे, तुम्ही तिचे सगळे व्हिडिओ बघितले का, तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं. तर मी हेच सांगेल की मी त्याच माझ्या व्हिडिओमध्ये मी कुणाला एकाला नाव ठेवलंच नाही आहे, मी दोघांचंही बोलली होती. नेहाची पण चुकी आहे आणि तिचा जो बॉयफ्रेंड आहे सचिन, त्याची पण चुकी आहे. कोणीच असं चुकीचं नाही वागलं पाहिजे. जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीचीच आहे, कोणासाठी काय. नेहाने केली ती पण चुकीच आहे, सचिनने केलं ती पण चुकीच आहे. आणि मला तर उलटं हेच म्हणायचं होतं की म्हणजे मी असं नाही बोलले की तिलाच का दोष देता, मग परत म्हटले असते ब असे कमेंट आले असते की बुवा ती एक स्त्री आहे, विधवा आहे आणि तिला मुलगी आहे, तिने असं वागावं का. तर म्हणून मी आधी सांगितलं की तिने तर असं वागायला नाही पाहिजे होतं, कारण तिचा तर लाईफ एक्सपिरियन्स त्या सचिनपेक्षा जास्तच असणार आहे ना. ती मॅरिड लाईफ जगली आहे, मुलगी आहे तिला. आणि स्त्री मुलं एवढे विचारिक नसतात जेवढ्या स्त्रिया छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करता नाही का, सगळं आपण म्हणतो ना फुकून पाऊल टाकता, म्हणून स्त्रियाकडूनच जास्त एक्सपेक्टेशन केली जाते ना. आता जगामध्ये जगामध्ये एवढे बलात्कार काय काय प्रकार घडतात, कधी ऐकलंय का कुठल्या स्त्रीने कुठल्या पुरुषाचा बलात्कार केला? नाही ना, पुरुषच करतात. म्हणून स्त्री ही खूप अशी संयमी, संस्कारी असंच समजलं जातं ना तिला. तर मग म्हणून बुवा तिने खूप असा विचार करायला पाहिजे होता, एक स्त्री म्हणून मी म्हटलं. पण मी माझ्या व्हिडिओतही हेच सांगितलं की चुकी ही दोघांची आहे, कुणालाच एका एकाला दोष देण्यात अर्थ नाही. आणि मी तर म्हणते आपल्याला काय करायचं आहे, मला जस्ट वाटलं ते, कारण की मी सांगितलं त्याप्रमाणे मी तिचा एक व्हिडिओ बघितला होता. आणि आता जेव्हा ती लग्न कर लग्न करणार होती तर आपल्याला बरंच वाटतं ना की जरी अनोळखी व्यक्ती असली तरी की चला बुवा बिचारी आता संसाराला लागणार आहे. पण हे सगळं असं सुरू झालं म्हणून मी माझे विचार मांडले, बाकी आपल्याला याच्यामध्ये पडायचंच नाही आहे. तर ज्या मैत्रिणी म्हटल्या ना ताई तू या विषयावर व्हिडिओ बनवू नको, तर मी बनवणारच नाही, डोंट वरी. तर चला आता मला पोळ्या करून मंदिरात पोळ्या घेऊन जायची आहे, संध्याकाळची वेळ झाली.